एकंदरीत झालं की शेका पक्ष हा भलाटे त्यांनी उमेदवारी जाहीर असताना असतानासुद्धा अचानक कमळाच्या चिन्हावरती उमेदवारी शेका पक्षाच्या उमेदवारी कमळाच्या जा चिन्हावर जाहीर होते असं काय धमत्कार

आपल्याला भारतीय जनता पक्ष देऊ शकतो मान्य मुख्यमंत्री मोदीच्या विकासासाठी मागे तो निधी उपलब्ध करून देऊ शकतात सगळ्यांना माहिती आहे म्हणून आपण सगळ्यांनी बसून आम्ही निर्णय घेतला या शहराच्या या मतदारसंघाच्या विकासासाठी आपण भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर नगराध्यक्षपदाची पदाची उमेदवारी करावी आमच्या पुढे अनेक ऑप्शन होते पण आम्ही मार्थी आभासारखा एक सक्षम ऑप्शन आम्ही समोर ठेवला की जो सगळ्या आमच्या आघाडीतल्या सहकार्याला चालेल अशा पद्धतीचा ऑप्शन आम्ही ठेवला आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन ही आघाडी करून आघाडीचा उमेदवार जाहीर केला प्रामुख्यानं माहिती कशामुळे तुटली हे सांग सांगा नाही युती तुटली बघा माझं म्हणणं आहे का शहरामधली परिस्थिती आपल्याला माहिती आहे जर कुठलीही युती करायची असेल तर युतीचे उमेदवार सगळ्यांनी एकत्र येऊन बसून ठरवायला लागतं तर युती करायच्या अगोदर तुम्ही नगराध्यक्षपदाचा उमेदवार जाहीर करणार जे नाव तुम्ही जाहीर केलं आहे त्यांनी पाच वर्ष शहरामध्ये काय केलं तुम्हाला माहिती आहे शहराला ते ना शहराला ते नाव ना चालतं आहे का याचा आपण विचार केला पाहिजे आणि हा सगळा विचार करून उमेदवारी जाहीर करायला पाहिजे होती सगळ्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं आमचं तर म्हणणं होतं की शहराच्या विकासासाठी सगळं गटगट बाजूला ठेवू आणि सगळ्यांनी एकत्र येऊन आपण शहराच्या विकासाची भूमिका घेऊ परंतु स्वतःचा अजेंडा चालवण्यासाठी किंबवना स्वतःचं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी जर कोणी ही निवडणूक लढत असेल तर चुकीच आहे माझी विनंती आहे की ही निवडणूक शहराच्या विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे कुठलाही भावनिक खेळ इथं होता कामा नये शहराच्या विकासावर आपण लढाई करू आणि ही लढाई करत असताना आमचं व्यक्तिगत कोणाशी बापूंशी नाही बापूचे माझे खूप चांगले स्नेहाचे संबंध आहेत ते सातत्याने असेच राहतील पण एक विषय आहे जेव्हा विकासाचा विचाराचा विषय येतो तेव्हा शेवटी अजेंडा आपल्याला घेऊन पुढे जायला असतात ठीक okay. ठीक आहे ना